आज मी इथे fish fry बनवलेली आहे. ही fish fry ची मागणी केली होती माझ्या छोट्या मुलीने की मम्मी खूप दिवस झाले तू fish fry बनवली नाही आहे, तू आवाली मच्छी बनव. ती या मच्छीला आवाली मच्छी म्हणतात. तिने नामकरण केलेलं आहे या मच्छीचं, कारण की ती या मच्छीतले काटे गळ्यात अटकत नाही, अगदी याची शेपूट जी आहे अगदी कुरकुरीत लागतात, तर तिला खूप आवडते. तर म्हणून मी आज इथे माझ्या मुलीच्या रिक्वेस्टमुळे मी आवाली मच्छी बनवलेली आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर जर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट हे तर नक्कीच करा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी fish घेतलेली आहे. तुमच्याकडे या fish ला काय म्हणतात ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. मी 50 रुपयाचं हे वाटं आणलेलं आहे. याला मी व्यवस्थित असं साफ करून स्वच्छ करून घेते आहे. आता व्यवस्थित साफ करून घ्यायची. बघा मी इथे व्यवस्थित साफ करून घेतली आहे. साफ केल्यानंतर 3-4 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. माझी मुलगी या मच्छीला आवाली मच्छी म्हणते. तुमच्याकडे तुमच्या मुलांनी कुठल्या कुठल्या तरी रेसिपीला नाव ठेवलं असेल त्यांनी त्यांच्या हिशोबाने, तर ते पण मला सांगा. तर इथे मी घालते आहे 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. थोडं मीठ कमीच घाला कारण की आपल्याला यात चिंचाची कोळ घालायची आहे. आमटामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी लागतं. तर मी इथे 1 चमचा, छोट्या चमच्याने 1 चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर इथे मी चिंचेची कोळ घालते आहे. चिंचेची कोळ मी ही घट्ट ठेवलेली आहे कारण की आपल्याला इथे fry करायचं आहे, त्यामुळे पातळ करू नका, घट्ट चिंचेची कोळ घाला. बघा इथे. आणि आता याला मिक्स करते छान व्यवस्थित, कारण की आपल्याला हे आता 10 मिनटं मॅरिनेट करून ठेवायची आहे. याला छान मिक्स करायचं आणि मॅरिनेट करायला 10 मिनटं ठेवून द्यायचं. आता हे खूप छान मिक्स झालेली आहे. अगदी झटपट बनते आणि खायला काहीच प्रॉब्लेम होत नाही या मच्छीला. बघा आता याला 10 मिनटं मॅरिनेट झालेली आहे. आता इथे मी एका प्लेटमध्ये, ताटलीमध्ये रवा घेते आहे. हा बारीक रवा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर जाड रव्याला मिक्सरमधनं बारीक करून काढून घ्यायचं आणि तो वापरायचा, कारण की जाड रव्याने छान व्यवस्थित अशी कोटिंग येत नाही, बारीक रव्याची कोटिंग खूप छान येते. तर मी इथे रवा घेतलेला आहे बारीक, 1 वाटी रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा चाट मसाला घेतला आहे. हा ऑप्शनल आहे, याच्याने चव खूप छान चटपटीत अशी येते म्हणून मी घातलेला आहे. याला पण छान मिक्स करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता मी इथनं एक एक मच्छी काढणार आणि त्याला रव्याची कोटिंग देणार. बघा अशी काढायची आणि याला छान व्यवस्थित दोन तिन्ही बाजूनी छान कोटिंग करून घ्यायची.
बघा, अशा प्रकारे मी कोटिंग करून घेते आहे सर्व मच्छ्यांना. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहे, nonveg च्या रेसिपीज आहे, खूर, चिकन, त्याचबरोबर अंड्याचं गाठोडं पण आहे. अशा वेगवेगळ्या आगळ्या वेगळ्या रेसिपीज आहे, तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यात तेल टाकलेलं आहे आणि आता अशा मच्छ्या मी इथे टाकणार. अल्टीपल्टी करून टाकायच्या. एक शेपूट, आता बघा शेपूट एकीकडे दुसरीकडे, म्हणजे मच्छ्या जास्त मावतात fry करायच्या वेळेस. अशा प्रकारे त्या अरेंज करायच्या, व्यवस्थित अरेंज करून घ्यायच्या. मंद आचेवर ठेवायचं. जास्त फास्ट कराल तर रवा करपून जाणार आणि fish पण करपून जाणार, मग टेस्ट व्यवस्थित येत नाही. त्यामुळे मंद आचेवरच तुम्ही ही fish fry करा. आता हे झालेलं आहे सगळ्या टाकून, एक साईडनी झालेले आहेत, याला पलटवून घेते. तेल टाकून घ्यायचं व्यवस्थित. आपल्याला शॅलो fry करायचं, डीप fry करायचं नाही आहे. मधल्या मच्छ्या मी पहिले पलटवते, कारण की मधात जास्त गॅसची आच लागते तर लवकर होतात ते, त्यामुळे आता बाकीच्या पण पलटवून घेते आणि दोन्ही बाजूनी छान व्यवस्थित गोल्डन होतपर्यंत fry करून घ्यायच्या. सगळ्या मी पलटवून घेते. आता झाल्यात पलटवून, आता दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित शिजू देते आहे. आणि या मच्छ्या झटपट शिजतात पण याचे काटे पण पूर्ण अख्खी खाल्ली तरी काटे पण गळ्यात अटकत नाहीत, म्हणून ही मच्छी माझ्या मुलीला खूप जास्त आवडते. आता मच्छ्या झालेल्या आहे, याला मी काढून घेते आहे. बघा fish आपली रेडी आहे. तर करून बघा, खाऊन बघा, त्याचबरोबर शेअर पण करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते पण मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.